विंचूर या ठिकाणाहून नाशिकला जाण्यासाठी ज्येष्ठ नागरिक महिलेचे तब्बल आठ तोळे सोने लंपास झाल्याची घटना दोन ते तीन दिवसांपूर्वी घडली. ही महिला एकशे बारा या नंबरवर कंप्लेंट नोंदवण्यासाठी फोन केलेला असता त्यांनी ज्या एरियामध्ये चोरी झाली आहे तिथे कंप्लेंट नोंदवा असं सांगण्यात आलं. परंतु लासलगावला कंप्लेंट नोंदवण्यासाठी महिला आल्यानंतर सहाय्यक निरीक्षक भास्कर शिंदे यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम सुरू असल्यामुळे त्या महिलेला उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. या महिला आणि त्यांच्या मुलांना दुसऱ्या दिवशीही लासलगाव पोलीस ठाण्यामध्ये तळ ठोकून बसले होते. vedh newsचे प्रतिनिधी पोलीस स्थानकामध्ये आल्यानंतर या महिलेची घटना कशी घडली ही माहिती त्यांनी सविस्तर घेतल्यानंतर पुढील प्रक्रियेची नोंद करण्यात आली.
विंचूरवरून बसले नाशिक गाडीत. ना नाशिकला गेले, मला रस्त्यात काही कळालं नाही. गाडीत बसल्यावर बसल्या बसल्या एक बाई मला म्हटली की तुम्ही एवढं सोनं कशाला घातलं, काढून ठेवा. माझी एका बाईने आत्ताच पोत ओढली होती, पदर ओढला होता. म्हणून मग मी अं, माझं पण सोनं बॅगमध्ये ठेवलं आणि माझ्या काही लक्षातच नाही आलं. मी ते हे म्हणजे मी पण मला झोप पण लागून गेली. आणि घरी गेल्यावर मी नंतर मी ते बघितलं तर घरात सोनं, त्या बॅगमध्ये सोनंच नव्हतं.
किती तोळं होतं?
ते आठ तोळे सोनं होतं.
अच्छा. काही लग्नासाठी घेऊन चालले ते काय?
लग्नासाठी, लग्नाला गेली होती मी, बहिणीच्या मुलाचं लग्न होतं म्हणून.
अच्छा.
एकच ल बहिणीचा मुलगा आहे म्हणून लग्नाला गेले होते आणि डाग पण घेऊन गेले होते बरोबर.
बरं. अच्छा, ठीक आहे. तर मग तुम्ही कुठं कुठं गेले कंप्लेंट देण्यासाठी?
कंप्लेंट आम्ही काल एकशे बाराला केली, तर ते बोलले तुम्ही जिथं गाडीतून बसले तिथंच जा द्यायला कंप्लेंट.
हां. बरं. ते
म्हणून मग आम्ही इथं आलो काल. तर काल कार्यक्रम असल्यामुळे काल कंप्लेंट नाही घेतली. आज पण सर आल्यावर घेऊ म्हणे, नवीन साहेब येणार होते.
हां.
पण आता हे पण आता ते पण म्हणतात तुम्ही नाशिकला जा, सातपूरला कंप्लेंट द्या.
बरं. लासलगाव पोलीस स्टेशनला आले ते?
हो, लासलगाव पोलीस स्टेशनला आलो आहे आम्ही.
बरं.
आम्ही कालच चार वाजेपासून आलो आहे.
बरं. तर यांचं काय म्हणणं आहे?
तर यांचं म्हणणं आहे का तुम्ही सातपूरला जा.
अच्छा.
vedh newsसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.